नमस्कार मित्रांनो, आपण आहोत मिरचीच्या प्लॉटमध्ये आणि मिरचीच्या प्लॉटमध्ये आपल्याला एक समस्या नेहमी जाणवते, ती म्हणजे व्हायरस. तर आज मी तुम्हाला या प्लॉटमध्ये, तुम्ही प्लॉट पाहू शकता एकदा, जवळजवळ 50 दिवसाचा हा नवतेज या व्हरायटीचा प्लॉट आहे. आणि इथं झाड जर तुम्ही पाहिलं तर हे झाड पाहिल्यानंतर सगळ्यांना असं वाटणार आहे की या झाडावर व्हायरस आहे, पण मुळात याच्यावर व्हायरस आहे की इतर काही समस्या आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि त्याची माहितीसुद्धा घेणार आहोत. आता मुळात प्रत्येकाला वाटतं की ज्यावेळेस ही पानं पूर्णपणे आखडली जातात तर हा व्हायरस आहे हा समज सगळ्यांचाच होतो. पण लक्षात घ्या, व्हायरस आणि रूट कॉईल या दोन्हीमध्ये दिसण्याचं प्रमाण जरी सारखं असलं तरी याच्यामध्ये काही सिम्पटम्स असे असतात जे आपल्याला समजत नाहीत. पहिली गोष्ट की पानं आखडलीत म्हणजे व्हायरस आला असा आपला समज होतो, पण ज्यावेळेस व्हायरस मिरचीवर येतो त्यावेळेस ह्या पानामध्ये लूजपणा कधीही राहत नाही. आता ही पानं पहा, अगदी लूज आहेत, फक्त काय झालं की पानं आखडलीत. हे का आखडलीत तर मुळातून जे न्यूट्रिशन गेलं पाहिजे ते झाडाला पोहोचत नाही आणि मग काय होतं की झाडाचं जे काही पानांमध्ये जो रस आहे हा पूर्णपणे शोषून घेतला जातो आणि मग पानं आकडतात. आता हे पानं आकडण्याचं कारण काय, तर इथं तुम्ही जर पाहिलं तर रूट झोन जर पाहिला तर मुळं खूप खालपर्यंत पोहोचली, परंतु जे मेन सूट मुळं आहे, जे मूळ वाढायला पाहिजे, आता हे पहा, जे मेन मूळ आहे हे मूळ कॉईल मारली आहे, म्हणजे काय झालं आहे, कॉईल झाली तयार. हे पहा, आता याची जर बाजूची मुळं जर आपण काढली तर तुम्ही पाहू शकता की हे खाल इथून वर आलं आहे आणि मग परत कॉईल झाली, म्हणजे ही याला म्हणतात रूट कॉईल. आता ही रूट कॉईल झाल्यामुळं काय झालं आहे तर न्यूट्रिशन जे इथून वर जायला सरळ जायला पाहिजे होतं ते पूर्णपणे वाकडं झालं आणि रूटमध्ये गेलं. म्हणजे परिणामी जे खालून आपण देतोय ते वरती जात नाही आणि जे वरून देतोय ते झाडाला मिळत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये ह्या झाडांची अवस्था अशी होते आणि याला म्हणायचं रूट कॉईल. हाच फरक आहे एक व्हायरसबाधित झाडामध्ये आणि रूट कॉईलच्या झाडामध्ये. दुसरा फरक, ज्यावेळेस तुमचा प्लॉट सगळा एकसारखा आहे परंतु एक दोन झाडच अशी आहेत की ज्याच्यावर आपल्याला व्हायरस आल्यासारखं वाटतं, तर अशा वेळेस हा रूट कॉईलच असतो. जर हा व्हायरस असता तर ह्या झाडांचं प्रमाण हळूहळू वाढायला लागतं आणि पूर्ण झाडावर व्हायरस येतो. दुसरी गोष्ट, व्हायरस येण्यापूर्वी आपल्याला न्यूट्रिशनची कमतरता प्रत्येक झाडावर जाणवते. म्हणजे ज्या ज्या झाडावर आपल्याला व्हायरस येणार आहे त्या प्रत्येक झाडावर न्यूट्रिशन इम्बॅलन्सचे चिन्ह दिसतात. फेरसची कमतरता पडते, त्यानंतर मॅग्नेशियम कमतरता आपल्याला दिसायला लागते, पानं पिवळसर पडतात, नंतर ती आकडतात किंवा रसशोषक किडींचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी जास्त होतो. रसशोषक कीड जरी जास्त आली, त्यांनी पानातला रस जरी शोषला तरी हळूहळू ते न्यूट्रिशन इम्बॅलन्सकडे जातं आणि नंतर त्याचं व्हायरसमध्ये रूपांतर होतं. तर हा फरक आहे एका रूट कॉईलच्या झाडामध्ये आणि व्हायरसच्या झाडामध्ये. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.